नमस्कार. आयुष्यात कठीण प्रसंगी नेहमी आशावादी राहावं, कारण सूर्य प्रत्येक रात्रीनंतर पुन्हा उगवतोच. आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा फायदा घ्यावा, पण कोणाच्या परिस्थितीचा किंवा विश्वासाचा गैरफायदा घेऊ नये. देव हा माणसाच्या मनात जेवढा असतो, त्यापेक्षा जास्त माणसाच्या कर्मात असतो. विचार श्रेष्ठ आणि शुद्ध असतील तर आपलं मन देखील कोणत्या मंदिरापेक्षा कमी नाही. शब्द कितीही काळजीपूर्वक वापरले तरी ऐकणारा आपल्या सोयीप्रमाणे त्याचा अर्थ लावत असतो. जीवन एक कलम यानी पेन की तरह है. उसकी स्याही खत्म होने से पहले अपनी कहानी लिखिए और पूरी कर लीजिए. Karma says, when you destroy someone's life with lies, fake hopes and promises, take it as a loan. It will come back to you with interest. धन्यवाद.